बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. महाशिवरात्री निमित्तानं शिऊर येथील विविध मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. पुरातन रावणेश्वर मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. दोन दिवसापूर्वी दोन दिवसीय शिवयागाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलं होतं. म्हणजे शिवयज्ञ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. भारतीय सैनिकांना बळ मिळावे, देशाचे रक्षण व्हावे यासाठी यज्ञामध्ये रुद्रसुक्ताने आहुती टाकण्यात आली. यानंतर दुपारी मधुसूदन महाराज मोगल यांचे कीर्तन होऊन भाविकांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. या दरम्यान शिऊर गावातील खोलेश्वर, नर्मदेश्वर, मानकेश्वर, शिवेश्वर आदी शिवांच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. यावेळी प्रकाश घोडके या दाम्पत्यानं रेखाटलेल्या रांगोळीने सर्वांचं लक्ष वेधलं होतं. टीम एम एच बिंदासकरिता प्रतिनिधी सौरभ लाखे, शिऊर, औरंगाबाद. औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असणाऱ्या शिऊर या गावास आध्यात्मिक, ऐतिहासिक, पौराणिक महत्त्व असून शिऊर गावचे प्राचीन नाव शिवपुरी असे होते. शिवपुरी म्हणजे अनेक शिवांची मंदिर असलेले या गावात हेमाडपंथी रावणेश्वर मंदिर, खोलेश्वर, माणकेश्वर, नर्मदेश्वर, पितळी महादेव आदी मंदिरांचा समावेश आहे. अपभ्रंशाने शिवपुरीचे नाव शिऊर असे झालं. या गावात सर्वात कुतूहलाचा विषय म्हणजे रावणानं स्थापलेलं रावणेश्वर मंदिर. रावण हा शिवभक्त होता. महादेवाने आपल्यावर प्रसन्न व्हावे यासाठी रावणाने या स्थानावर अनुष्ठान केले. रावणाला अमरत्व मिळवायचे होते, यासाठी रावणाने शिऊर येथे तपश्चर्या करून आपली नऊ शिरं अर्पण केली. द्वापार युगात आठ लाख चौसष्ट हजार वर्षे गेली. त्यापूर्वी त्रेतायुगाच्या शेवटी रावण शिऊर येथे आला. तपश्चर्या करून त्याने आपले नऊ शिरकमळे महादेवाला अर्पण करताच स्वयंभूदेव प्रकट झाले आणि आपण माझे नाव धारण करून येथे वास्तव्य करावं असं सांगत देवानं तथास्तु म्हणत रावणेश्वर रूप झाले. रावणाने स्वतः या ठिकाणी एका रात्रीत हे मंदिर उभारले. रावणाने बांधलेल्या महाराष्ट्रातील हे असे एकमेव मंदिर आहे. अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिर हेमाडपंथी असून वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरासारखी या मंदिरांची बांधणी आहे. या मंदिराला लाकडी सागवानी सभामंडप असून मंदिराचे बांधकाम संपूर्ण दगडी व उत्कृष्ट स्थापत्य कलेचा नमुना आहे. शिवभक्त रावणाने मंदिर उभारलेले असल्याने या मंदिराला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. महाशिवरात्र श्रावण महिन्यात या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. टीम एम एच बिंदासकरिता प्रतिनिधी सौरभ लाखे, शिऊर, औरंगाबाद.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
हे रावणेश्वर मंदिर आहे शिवूरचं. या ठिकाणी भगवान रावणाने तपश्चर्या केली आणि नऊ शिरकमल देवाला देव काही प्रसन्न होईना म्हणून नऊ शिरकमल रावणाने या ठिकाणी वाहिले आणि नऊ शिरकमल वाहिल्यानंतर भगवान स्वतः स्वयंभू प्रगट झाले. त्यावेळेला रावणाला विचारलं की तुझी काय इच्छा आहे, तर रावणाने सांगितलं की आपण माझं नाव धारण करून या ठिकाणी राहा. आणि भगवान तथास्तु म्हणाले आणि लिंगरूप परमेश्वर झाले. म्हणून रावणाने या ठिकाणी यज्ञ केला. जे प्रणिता तीर्थ गावामध्ये आहे त्या ठिकाणी रावणाने यज्ञ केला. यज्ञाचं ज्यावेळेला अवभृत स्नान झालं, शेवटचं जे स्नान झालं अवभृत स्नान, त्याच्यामध्ये शंकराचा पाय प्र, प्रणिता पात्रावर पडला. जे यज्ञामध्ये प्रणिता पात्र वापरतात त्याच्यावरती तो पात्रावर पाय पडला आणि पाय पडल्यामुळे ते भंगलं. शंकराच्या पायाने ते तीर्थ तयार झालं, म्हणून या गावाला हे तीर्थ मिळालं. आता प्रणिता तीर्थ हे पुराणामध्ये याचा उल्लेख आहे. ज्या वेळेला आपले वेद संस्कृती होती त्यावेळेला त्या वेद संस्कृतीमध्ये जो हेमाद्री संकल्प आहे त्या हेमाद्री संकल्पामध्ये प्रणिता नावाचा तीर्थाचा उल्लेख आहे. ते प्रणिता तीर्थ कुठे नसून शिवूरला आहे. म्हणून प्रणिता तीर्थाचं स्नान करून या देवाचं दर्शन जो करेल त्याला त्याच्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करेल अशा प्रकारचं देवाचं वचन आहे. म्हणून आज शिवरात्र आहे, महाशिवरात्र पर्वकाळ आहे. या ठिकाणी महाशिवरात्र पर्वकाळानिमित्त दरवर्षी आम्ही ट्रस्टीतर्फे एक यज्ञ करतो. लोकसुखी व्हावे, देशाचं कल्याण व्हावं, प्रजेचं कल्याण व्हावं या दृष्टीने आम्ही या ठिकाणी यज्ञ करतो. आणि यज्ञ संपन्न झाल्यानंतर महाराजांचं, अधिकारी महाराजांचं प्रवचन होतं. प्रवचन झाल्यानंतर भक्तांना प्रसाद वाटप केला जातो. आता हा प्रसाद जो आहे तो सार्वजनिक असतो. कोणी दोन किलो, कोणी चार किलो, कोणी पन्नास किलो, शंभर किलो अशा प्रकारचा साबुदाणा, शेंगदाणे, तेल वगैरे काही जे लागेल पदार्थ देतात. काही लोक रोख स्वरूपात योगदान देतात आणि या ठिकाणी सगळ्या भक्तांना प्रसादाचं वाटप केलं जातं. सर्व भक्तमंडळ, गावातले लोक, परिसरातले लोक सगळेजण आम्हाला सहकार्य करतात आणि हा उत्सव दिवसेंदिवस अधिकाधिक चांगला होत आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. सर्वांनी या शिवरात्र पर्व काळामध्ये शिवूरला यावं आणि रावणाने स्थापन केलेलं महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे की जे रावणेश्वर आहे. रावणाच्या हस्ते स्थापना असल्यामुळे याला भगवान रावणेश्वर मंदिर असं म्हटलेलं आहे. हा रावणेश्वराची जो मनोभावाने पूजा करेल ईश्वर त्याचं कल्याण करेल हे सांगताना मला पुन्हा एकदा आनंद होत आहे. आपण याद्वारे बघा आज किती लोक या देवाला दर्शनासाठी आले आहे, सर्व दर्शन घेत आहे, प्रसाद घेत आहे. हेमाडपंथी.